मंद्रुपमध्ये निघाली समतेची दिंडी. महात्मा फुले विद्यार्थ्यांकडून जनजागृतीचा उपक्रम. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील महात्मा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त शनिवारी समतेची दिंडी काढत जनजागृती केली. पालखीसोबत विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेतील विद्यार्थी लेझिम, टाळ मृदुंगाच्या गजरात भगवी पताका खांद्यावर घेत मोठ्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते. महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी नऊ वाजता राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सेवानिवृत्त शिक्षक सिद्धेश्वर मेत्रे, हर्षवर्धन देशमुख, गौरीशंकर मेणगुदले, मुख्याध्यापिका रेणुका दशवंत व शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पालखीची पूजा करून दिंडीस प्रारंभ झाला. या दिंडीतून स्त्री पुरुष समानता व शिक्षणाचे महत्त्व गावकऱ्यांना पटवून देण्यात आले. दिंडीतील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा परिधान करून ग्रामदैवत मळसिद्धप्पा मंदिराच्या समोर गोल रिंगण सादर केले. बाजार चौकातून गावातील मुख्य रस्त्यावरून बस स्थानक मार्गे महाविद्यालयात येऊन दिंडीची सांगता करण्यात आली. दिंडी बाजार चौकात आल्यानंतर आमदार सुभाष देशमुख यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे दर्शन घेतले. मुख्याध्यापिका रेणुका दशवंत यांनी त्यांचे स्वागत केले. या दिंडीतून राष्ट्रीय एकात्मता, पर्यावरणाचे रक्षण, साक्षरतेचे महत्त्व, अंधश्रद्धा निर्मूलन व स्त्री पुरुष समानतेबद्दल पोस्टर व घोषवाक्याच्या माध्यमातून जनजागृती केली होती. याबद्दल आमदार देशमुख यांनी कौतुक केले. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.